आमच्या ग्रामदैवतेच्या मंदिराच्या इथून गायमुखाकडे जात आहोत. हे मंदिर आहे आणि इथूनच खाली जायला एक रस्ता आहे. हे आहे आमचं गायमुख. वर्षाच्या 12 महिने 24 तास पाणी असाच असतो. मी इकडे सगळे झरे आहेत, आपण बघतोय एकदम नॅचरल झरे आहेत. इथून तिथपर्यंत आणि या इकडे सगळीकडे झरेच झरे आहेत. आणि हा इथे एक जुना पाषाण आहे. हा पर्यटक हे महाराष्ट्रभरातून येतात, इथे इथून पाणी घेऊन जातात. अजून तर मित्रांनो, आता आपण आमच्या ग्रामदैवतेच्या मंदिराच्या इथून गायमुखाकडे जात आहोत. मंदिराच्या इथला आजूबाजूचा परिसर आणि मंदिर आपण बघितलेलं आहे. आता चला आपण पुढे जाऊया. हे मंदिर आहे आणि इथूनच खाली जायला एक रस्ता आहे. तर मित्रांनो, आपण इकडून वरून आलो गावदेवीच्या मंदिराच्या इथून आणि इथेच आपला आतमध्ये जाण्यासाठी रस्ता आहे गायमुखाकडे. त्याच्या आधी हे मंदिर आहे दत्तगुरूंचं. बघा, हे दत्तगुरूंचं मंदिर. आताच बांधलेलं आहे, म्हणजे पहिलं इथे मंदिर नव्हतं, हे आता बांधलेलं आहे. आणि इकडे सगळे झरे आहेत, आपण बघतोय एकदम नॅचरल झरे आहेत. हा पाणी आहे ना 12 महिने असतो, म्हणजे ह्या डोंगराला पूर्ण सगळीकडे झरेच झरे आहेत. आपण बघा, हे बघा इथे सुद्धा झरे आहेत. पाणी बघा किती प्रमाणात येतोय. आता पाऊस आहे, मे मध्ये थोडाफार पाणी कमी होतो, पण इथून तिथपर्यंत, आता तिकडे गवत आहे, चिखल असेल तर आपण तिथे जात नाही, तर इथून तिथपर्यंत आणि या इकडे सगळीकडे झरेच झरे आहेत. हे बघा इथून पण.
तर इथे आमच्या गावची पोरंसुद्धा आलेली आहेत. तर आपण बघूया, हे गायमुखाचं बांधलेलं आहे. तर हे आहे आमचं गायमुख. आपण आत जाऊया. ड्रम भरलेला आहे. हे आमचं गायमुख प्राचीन, इथे कोरीव पूर्वीपासून इथेच आहे. तर वर्षाच्या 12 महिने 24 तास पाणी असाच असतो. मे महिन्यात थोडंफार कमी होतो पाण्याचा प्रवाह, पण वर्षाच्या 12 महिने चालू असतो. लोक इथे पिण्यासाठी पाणी घेऊन जातात. खूप छान पाणी असतो इथे, बिसलरीपेक्षा खूप भारी. तोड नाही बिसलरीला. वरती दत्तगुरूंचं मंदिर आणि हा आजूबाजूचा परिसर. मित्रांनो, ही एक टाकी दिसते. इथूनच अर्ध्या किलोमीटरवर, 500 मीटरवर बोरचामाल गाव आहे. तर हे नॅचरल झरे इथे पण आहेत. तर बिना लाईटचं पाणी इथून त्यांना पुरवलं जातं. ही पाईपलाईन आहे. म्हणजे पाण्याचा फोर्स किती असेल, जे झरे असेल ते किती फोर्सने असेल हे आपल्याला माहिती पडेल. कारण बिना लाईटीचा पाणी हा कुठे सहसा जात नाही. आणि हा इथे एक जुना पाषाण आहे. हा असाच असतो, प्राचीन पाषाण आहे. याला कोणी हलवत नाही, म्हणजे काही लोक पण हलवत नाही, काही मान्यता असतील त्याच्यामुळे त्याला हात लावत नाही. तर हा इथे पाषाण असाच आहे, थोडाफार तुटलेला आहे, झीज झालेली आहे त्याची. आपण बघू शकता प्राचीन आहे. हे शंकराची पेंडी असावी, हा पाषाण त्याच्यावर उभा असावा, पण पडल्यामुळे ते तुटलेलं आहे. शकता. चला आता आपण पाणी पिऊन घेऊया. लोक पाणी न्यायला येतात. आता आपण पाणी पितोय. तर एकदम गोड असं पाणी आहे. मित्रांनो, जर तुम्हाला यायचं असेल ना तर तला आणि माणगाव या इकडून दोन्ही साईडून तुम्ही येऊ शकता. जवळपास आमचं गाव मुंबईवरून 150 किलोमीटरच्या आसपास आहे. तल्यावरून ST आहे, माणगावरून ST आहे. जर तुमची प्रायव्हेट गाडी असेल तरी तुम्ही येऊ शकता. तल्यावरून तळा तालुकाचं ठिकाण आहे, तर तिथून 11 किलोमीटर आमचं हे गायमुख ठिकाण आहे, तीर्थक्षेत्र. आणि माणगावरून जवळपास 23 किलोमीटर आहे. तर ST सुद्धा येते, दिवसातून 5 ते 7 STया हे आमच्या गावी येत असतात, तर तुम्ही येऊ शकता. खूप प्राचीन आहे. पर्यटक हे महाराष्ट्रभरातून येतात इथे, इथून पाणी घेऊन जातात. आजूबाजूच्या लोक जेव्हा तिकडे टंचाई असते पाण्याची तेव्हा आमच्या गायमुखामधून पाणी घेऊन जात असतात. आमच्या गावी जरी पाणी आलं नाही, नळ पाणी येत नसतं, तर इथूनच लोक पाणी घेऊन जातात. तर तुम्ही नक्की भेट द्या आमच्या या गायमुखाला, तीर्थक्षेत्राला. महाराष्ट्राचे पर्यटन विभाग आहे त्याच्या ड श्रेणीतील हे आमचं तीर्थक्षेत्र आहे. महाराष्ट्र शासनाकडून काही निधी या गायमुखासाठी सुशोभीकरणासाठी मिळतो. तर काम चालूच आहे. आतासुद्धा निधी येईल आणि लवकरच महाराष्ट्र शासनाने या आमच्या गायमुखाचं तीर्थक्षेत्राचे पर्यटन क्षेत्राचं कामसुद्धा लवकर करावं, कारण लोक इतर ठिकाणाहून या आमच्या गायमुखाला भेट देतात. तर मी तुम्हाला आवाहन करतो, तुम्ही सुद्धा एक वेळ नक्की बघायला या.
हे आहे आमचं गायमुख. आपण वरून आमच्या गावच्या ग्रामदैवतेच्या मंदिरातून म्हणजे कालंबा देवीच्या मंदिरातून खाली आलो आणि खालीच हे आमचं गायमुख आहे. तर हे गायमुख तीर्थक्षेत्र हे आपल्या महाराष्ट्र राज्य पर्यटन क्षेत्रातील ड श्रेणीतील हे पर्यटन क्षेत्र म्हणून महाराष्ट्र शासनाने घोषणा केलेली आहे. तर महाराष्ट्र शासनाने याच्याकडे लक्ष देऊन इथं सुशोभीकरण केलं पाहिजे, इतर कामांचे पूर्तता केली पाहिजे, सुखसुविधा इथे दिल्या पाहिजे. कारण महाराष्ट्रातून म्हणा, इतर जिल्ह्यातून म्हणा, तालुक्यातून म्हणा, पंचक्रोशीतून म्हणा, गावातून अनेक पर्यटक इथे येत असतात आणि हे गायमुख सगळ्यांची ताण भागवत असतं. इथे जाणारा प्रत्येक वाटसरू इथे थांबतो आणि पाणी पिऊन जातो. तर जेव्हा कधी पाणी टंचाई इतर गावातून होते तर ती सुद्धा लोक इथे पाणी नेण्यासाठी येत असतात. तर या पाण्याचा योग्य तो उपयोग सगळ्यांसाठी झाला पाहिजे. महाराष्ट्र शासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि इतर कामं जे असतील ते लवकरच केली पाहिजेत. तर मित्रांनो, आमचं गायमुख कसं वाटलं हे आपण या व्हिडिओत कमेंटमध्ये जरूर कळवा. तर ही व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. आपण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या kokani_bhatkya या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, काळजी घ्या. आपण भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.